हॅलो, नमस्कार बाबा. मी नंदुरबार जिल्ह्यातून अ, निलेश वसावे बोलतोय.
नमस्ते सर, नमस्ते. बोला बोला. नमस्कार.
हां.
नमस्कार.
ते अ, मुंबई संदर्भात आपला जे आंदोलनाचा विषय होता ना बाबा.
आता विषय असा आहे की मुंबईचं आज उद्या आणि परवा तीन दिवसामध्ये आपल्याला मुंबईला जे माननीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत त्यांच्या भेटी संदर्भात आपला प्रयत्न चालू आहे.
हां. हां.
त्या संदर्भात माननीय भरत शेठ गोगावले साहेब जे आहेत त्यांच्या माध्यमातून आपण त्यांच्या संपर्कामध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय. पूर्ण ताकदीनिशी त्या ठिकाणी मुख्यमंत्री व कार्यप्रक्षांच्या मध्ये मुलं जे आहेत तिथं तिथं मुंबईला पण कनेक्टेड आहेत सध्या.
हा का
मग जर समजा त्या संदर्भात आज किंवा उद्या मला जर फोन आला तर मी इथून लगेच मुंबईच्या दिशेने निघतो.
हां हां. हो काय?
हम्म म्हणजे पॉझिटिव्हता पूर्ण राखण्याचा शंभर टक्के आमचा प्रयत्न आहे आणि त्या पद्धतीचं जेणेकरून हा विषय शंभर टक्के मार्गस्थ लागून आपली जी व्यथा आहे त्यांच्यापर्यंत पूर्ण ताकदीनिशी मांडण्याचा प्रयत्न आपण करतोय.
बरोबर. हं. बरोबर. बरोबर. आणि माननीय मंत्री ते गोगावले साहेबांनी काही अ, विशेष चर्चा केली आहे भेटताना आपल्यासोबत?
हो केले. त्यांनी सांगितलं की हे सगळे गरिबाची मुलं आहेत, ज्यांना न्याय मिळवून देणं शंभर टक्के गरजेचं आहे.
हां हां.
ज्या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या योजना आणल्या त्या त्या योजना सगळ्या सकारात्मक दृष्टीतून आणलेल्या आहेत, त्या सामान्य माणसाला न्याय मिळण्यासाठी मांडलेल्या त्या.
हां हां. बरोबर.
त्यामुळे त्याच्यामध्ये कुठल्या योजना बंद करतील अशा पद्धतीची काही भूमिका त्या ठिकाणची त्यांची नाही आहे.
हां.
त्यामुळे ते त्यांच्या योजनेशी ते कटी कटिबद्ध असतील आणि चांगल्या पद्धतीने ते शंभर टक्के रिस्पॉन्स पण देतील. मी त्यांना सांगितलं की बाकी योजना कुठल्या चालू राहतील किंवा बंद राहतील हे न करता आहे योजनेमध्ये पहिला जी मुलं मुख्यमंत्री व कार्यप्रक्षेच्या अंतर्गत जे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जो शब्द दिलेला आहे आहे त्या ठिकाणी त्या मुलांना काम द्या.
बरोबर. हां. हां.
राहिला प्रश्न असा की त्यामध्ये जे मुलं आता जे काम करतात त्या मुलांना जर हे काम जर दिलं तर सगळ्या लोकांचे घर सीट चालू शकतील.
बरोबर.
आणि दुसरा त्यांना मी कन्सेप्ट सांगितलं की हे काही करा पण यांना मुदतवाढ भेटणं अत्यंत गरजेचं आहे.
हां हां.
जर समजा यांचा यांचा जर काही विचार जर नाही केला तर मोठ्या संख्येनं हे लोक मी स्वतः त्याचं सहभागी असणार आहे आणि इथून मुंबईपर्यंत आम्ही मंत्रालयापर्यंत पायी चालत येऊन आमची व्यथा, आम्ही दंगा करणार नाही, विरोधात घोषणा देणार नाही किंवा विरोधात काही बोलणार नाही.
बरोबर. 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 बरोबर.
आम्ही शांत आणि संयमी तिथं येऊन माननीय मुख्यमंत्री साहेबांना आमचं साकडं घालण्याचा आम्ही एक वेगळा प्रयत्न करू अशा पद्धतीने सांगितलेलं आहे.
बरोबर. हं. हं. बरोबर. आणि सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना एकत्रित येण्यासाठी का कोणत्या मुद्द्यावर आवाहन करणार बाबा आपण?
नाही, आपल्याला सध्या एक माहिती आपल्याला अशी पाहिजे की प्रत्येक तालुक्यामधून किती माणसं आपल्या सोबत येण्यासाठी तयार आहेत. त्या प्रत्येक माणसाने आपलं नाव, फोन नंबर आणि गाव, तालुका, पहिला सुरुवातीला जिल्हा लिहायचा, त्यानंतर तालुका लिहायचा, त्यानंतर नाव लिहायचं पूर्ण आणि गाव लिहायचं आणि फोन नंबर लिहायचा.
हां. बरोबर. हं.
अशा पद्धतीचे प्रत्येक तालुक्यामधून एक लिस्ट, प्रत्येक तालुक्यात एक कोणतरी प्रमुख त्यांच्या त्यांच्या म्हणजे मी मोठा तू मोठा हे न म्हणता सगळी समानच आहोत, सगळेजणच रस्त्यावर येणार आहोत.
बरोबर. बरोबर.
जर मुख्यमंत्र्यांनी न्याय नाही दिला, आज तालुका अध्यक्ष झाला, जिल्हा अध्यक्ष झाला किंवा राष्ट्र महाराष्ट्राचा पश्चिम महाराष्ट्राचा प्रमुख झाला, जर समजा मुलासाला योग्य नाही, वेळेत जर नाही मिळाला, या महिन्याभरात नाही मिळाला, पंधरा दिवसात नाही मिळाला, चार दिवसात नाही मिळाला, तर सगळी रस्त्यावर येणार आहेत.
बरोबर.
कोण अध्यक्ष नाही आणि कोण उपाध्यक्ष नाही. तुमची मुदतवाढ होऊ द्या, मग अध्यक्ष निवडा, उपाध्यक्ष निवडा, प्रमुख निवडा, सगळ्या गोष्टी निवडा.
बरोबर. बरोबर.
पण आपण अजून घरात यायच्या अगोदर बाहेर हाकलायला लागलेले आहेत.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही अध्यक्ष आणि उपाध्यक्ष या झंझटमध्ये न पडता तो नेतृत्व करतोय, मी नेतृत्व करतोय, याच्यामध्ये तुम्ही तुमच्या लेवलनी माणसं ठरवा आणि त्या पद्धतीचं नेतृत्व तुम्ही करण्याची सक्षमता ठेवा, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही.
बरोबर. बरोबर. बरं. आता संदर्भात बाबा की आता सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचे आधार तुम्हीच आहात. तुम्हीच काहीतरी मार्ग लावा का या प्रशिक्षणार्थ्यांनी गोरगरिबांच्या न्याय मिळवण्यासाठी आणि आपले जे प्रयत्न आहे ते.
शंभर टक्के मौली, मी पूर्ण माझ्या ताकदीनिशी मी हे काम करतोय.
हां. बरोबर.
राहिला प्रश्न की आपल्या प्रत्येकाची सहकार्याची गरज आहे. जर समजा आपण मुंबईच्या दिशेने जायचं म्हटलं तर खूप मोठा संघर्ष पण असणार आहे आणि खूप मोठं मॅनेजमेंट पण असणार आहे त्याचं.
बरोबर. बरोबर.
आज मी पाच हजार लोकांची क्षमतेचं नियोजन काल मी आचार्य बोलून घेतला होता जेवणासाठी, तर त्या आचार्याच्या माध्यमातून मला अशी माहिती मिळाली की आपल्याला दिवसाला पाच क्विंटलच्या आसपास तांदूळ लागेल, दोनशे पन्नास किलोच्या आसपास साखर लागेल, दोनशे किलो रवा लागेल, सहा सहा डबे तेल लागेल आणि भाजीपाला वेगळा लागेल, मसाला वेगळा लागेल.
हां, हां. बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि जर चपात्या करायची म्हटलं तर समजा जाताना तर आपल्याला पन्नास हून अधिक महिला त्या ठिकाणी चपाती करण्यासाठी लागेल.
बरोबर. बरोबर.
असे सगळं समीकरण त्याचं आहे. या सगळ्या समीकरणाची आपल्याला ताळेबंदता होणं अत्यंत गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
निस्ताच करतोय, निस्ताच माणसं नेऊन घेऊन जातोय, आपल्याला कुठं दिखावा न करता हे लोकांना एक सक्षम अशा पद्धतीचं काळजीपूर्वक ही म्हणून, कारण मी बोलल्यानंतर जर सगळे येत असतील तर मला त्या लोकांची पण काळजी घेणं, त्या अनुषंगाने आपल्याला काय यंत्रणा करता येईल याच्यावरती देखील आम्ही विचार करतोय.
बरोबर. बरोबर. हं. बरोबर. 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 मुंबई येथे जे आझाद मैदानाला जे मोर्चाचं आयोजन केलं होतं ना बाबा, त्या टायमाला पण नंदुरबारचे जे प्रशिक्षणार्थी आहे, आमच्या नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव, नवापूर, अक्कलकुवा, नंदुरबार, तळोदा, शहादा हे तालुक्याचे जे कार्यकारी नेमले होते ना, हे सगळे आम्ही एकत्रित येऊन नियोजन करून आम्ही मुंबईला आलो होतो.
हा हा हा
जवळपास आठशे साडेआठशे प्रशिक्षणार्थी आम्ही त्या प्रशि मैदानाला पण त्या महामोर्चात पण सहभागी झालो होतो. या अनुषंगाने की यांना हे प्रशिक्षणाचा रोजगार आहे तो खूप आवश्यक आहे आणि आमचं जे जे क्षेत्र आहे बाबा ते एक मागासवर्गीय म्हटलं तरी काही चाल चालतंय.
हम्म. नाही माहिती आहे मला सर, तो अगदी पहाडा गेला गेला काय खूप संघर्ष आहे आणि लोकांना नाही मिळत.
हां. आणि हां, पूर्ण पहाडी एरिया आहे आणि गरजू आहे ते प्रशिक्षण. हं.
फक्त विषय कसा आहे की तिथं जे दोन आंदोलन झाले गेले त्याचे मला त्या आंदोलनामध्ये पहिलं आंदोलन तुमचं झालं, त्याला संख्याबळ कमी होतं.
हां. हां. बरोबर.
दुसरं आंदोलन झालं त्याच्यामध्ये एक निर्णय ठरवला पाहिजे होता की आपण मुख्यमंत्री साहेबांना भेटायचं, उपमुख्यमंत्री साहेबांना भेटायचं.
बरोबर. बरोबर.
तिथं जे नियोजन करणारे जे मेन माणसं आहेत त्यांनी ते जबाबदारीपूर्वक त्या गोष्टी हाताळणं गरजेचं होतं.
बरोबर.
तिसरी गोष्ट, नियोजन करणारे जे प्रमुख आहेत त्यांना पण त्यांची कोंडी अशी झाली की त्यांचं नेतृत्व जे करतात त्या लोकांचं पण तुमचं जे मुलं जे आहेत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जे मुलं आहेत ते त्या ठिकाणी त्यांचं ऐकायला मागत नव्हते.
बरोबर. हं. बरोबर. बरोबर. हो, हो.
म्हणजे त्यांची ऐकून घेण्याची क्षमता पण तिथं राहिली नव्हती.
बरोबर.
जर त्या ठिकाणी जर ऐकून घेण्याची क्षमता जर ठेवली असती तर त्या ठिकाणी अजून काही वेगळं घडलं असतं किंवा आपण तिथं मुंबईमध्येच डिवायडेशन बाय कुठं कुठेतरी थांबला असतो किंवा परत मग पुण्याला गेला असतो, परत पुण्यात म्हणजे असंही काय करता आलं असतं.
बरोबर. बरोबर.
पण या सगळ्या गोष्टीसाठी तिथं वेळ आणि काळ ह्या दोन्ही गोष्टी थोडं हे झालं.
बरोबर. हं.
आणि नियोजनमध्ये सुरुवातीला ज्याची एक माणसाची भेट आहे तर तेवढ्यापुरतीच भेट होते, दुसऱ्या माणसाची भेट होत नाहीये.
हं, हं. बरोबर.
त्यामुळे तोही मोठा तिथला प्रॉब्लेम होता. त्यामुळे त्या गोष्टीवरती तिथं बाकीच्या व्यवस्थेमध्ये बघितलं तर जेवढ्या ताकदीने ते होणं गरजेचं होतं तसं काही झालं नाही.
बरोबर.
म्हणून आपण सांगलीमधला जो मेळावा घेतला होता त्याच्या पाठीमागे उद्देश हेच होता की आपल्याला मुंबईमध्ये प्रसिद्धी कुठलीच भेटली नव्हती, मुंबईमध्ये कुठल्याही पद्धतीने आपला विचार केला नव्हता, कुठली प्रेस मीडिया आज रोज बातम्या आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणायचा आम्ही प्रयत्न करतोय.
बरोबर. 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 बरोबर.
रोज पुढारी आहे, लोकमत आहे, सकाळ आहे, पुण्यनगरी आहे, संचार आहे, सामना आहे, सगळ्या पेपरमध्ये आपण आणायचा प्रयत्न करतोय.
हं. बरोबर.
पण तालुका लेवलला तिथं आपल्याला समाधानकारक रिपोर्ट न मिळाल्यामुळं आपण त्याचं काय केलं की सांगलीमध्ये मेळावा घेऊन, सांगलीमध्ये मेळावा घेण्याच्या पाठीमागे उद्देश काय होता की आपण मुंबईत काय केलो ते तरी सांगलीतून बाहेर जाऊ देईल, लोकांच्या पर्यंत पोहोचू देईल, मीडियामधून पोहोचू देईल, ही एक मापक अपेक्षा मनामध्ये ठेवली होती.
बरोबर. हां. बरोबर. हां, बरोबर. बरोबर. आणि सांगलीचं जे नियोजन होतं.
सांगलीमध्ये मेळावा घेण्याच्या पाठीमागे उद्दिष्ट काय होता की आपली एक संघटना तयार होऊन पुढे काहीतरी एक चांगला विचार करता येईल.
हो. बरोबर.
सांगलीमधला मेळावा घेण्यापाठीमागे उद्दिष्ट काय होता की माझा मोठापणा म्हणून त्या ठिकाणचा तो विषय नव्हता. त्या ठिकाणी घेण्यापाठीमागे की मुंबईमध्ये आपल्याला कुठल्याही मीडियाने विचारलं नाही किंवा तिथलं नियोजन तिथलं झालं नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
एक दोन लोकल मीडिया जर सोडली आणि लोकमत एक चॅनल आहे जे नॅशनल चॅनल होतं ते होतं, ते मॅडम तयार होत्या तिथं, तर ते जर सोडलं तर त्याला जेवढी प्रसिद्धी पाहिजे होती मीडियाच्या माध्यमातून, एवढ्या मोठ्या संख्येने दहा हजार पंधरा हजार लोक त्या ठिकाणी येतात, अठराशे मुले एका नंदुरबार जिल्ह्यातून येतात, तर त्या ठिकाणी जर त्या गोष्टीवरती काही नियोजन होत नसेल तर त्या गोष्टीवरती एक मोठं संघर्ष त्या ठिकाणी दिसतोय.
बरोबर. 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 बरोबर.
आणि ती तळमळ तुमच्या सगळ्यांची मला दिसली आणि ती तळमळ कुठेतरी सरकार दरबारात पोहोचण्यासाठी मी एक सेवाभावी म्हणून त्या ठिकाणी मी सांगलीमधलं नियोजन केलं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याच्यामध्ये कुठलाही एक रुपयाचा त्रास न होता फक्त शरीराने मदत करा, पैशाने नाही.
बरोबर. बरोबर.
आज अनेक संत महात्मे लोक वेगवेगळ्या माध्यमातून आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करतात.
हां.
अनेक लोकांचे, मी जर ह्या मुलांच्यासाठी माझ्यावरती एखादी केस गुन्हा जर झाला तरी मला काही हरकत नाही, त्यासाठी तो मी गुन्हा भोगायला तयार आहे.
हां.
अनेक महाराज लोकांच्या वरती वेगवेगळे गुन्हे पडलेले आहेत आणि ते जेलमध्ये सडतात सध्या.
बरोबर.
पण माझ्यावरती एखादा गुन्हा जर समजा ह्या मुलांच्यासाठी जर पडला तर मी स्वाभिमानाने सांगू शकतो की माझ्या मुलांच्यासाठी गुन्हा पडला.
बरोबर. बरोबर. सगळ्या प्रशिक्षणार्थींच्या रोजगारचा विषय आहे. आपल्या अंगी कोणताही गुन्हा दाखल न होऊ देता आम्ही सगळे प्रशिक्षणार्थी समर्थन देऊ बाबा आपल्यांना. आमच्या नंदुरबारचे.
गुन्हा कोणावरती होणार नाही, गुन्हा कोणावरतीच होणार नाही, कोणावरती आपण काही वेगळं करत नाहीये.
हां, हं.
आपण एक वेगळ्या पद्धतीने भजन कीर्तन या माध्यमातून त्यांच्या जयघोष करत
सगळ्यांसाठी. बरोबर.
हं.
जसं देवाचं कीर्तन भजन करत पंढरपूरच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी सगळे भक्त लोक जातात, तसं आम्ही पंढरीचा पांडुरंग नाही, आम्ही दत्त स्वरूपी असणाऱ्या सरकारना भेटण्यासाठी आम्ही मुंबईच्या दिशेने चाललोय.
बरोबर. बरोबर.
अशा पद्धतीचं प्रत्येकाने डोक्यात ठेवून आपल्याला तिथे येत असताना वाजवण्यासाठी, भजन करण्यासाठी, वेगळं काय करण्यासाठी जे काही समीकरण करता येईल, वेगळं काही समीकरण दाखवता येईल, अशा पद्धतीचं प्रत्येक तालुक्यातलं एक वेगळं तुमच्याकडे आकर्षक काय करता येईल, अशा पद्धतीची कला देखील प्रत्येक मुलाने जोपासणं गरजेचं आहे.
बरोबर. हं. बरोबर.
त्याच पद्धतीचं नियोजन तुम्ही सर्वांनी करणं गरजेचं आहे.
बरोबर, बरोबर. मुंबईचं आंदोलनचा जो विषय आहे, आता लवकरात लवकर एक दोन दिवसात आता पूर्णपणे माहिती भेटून जाईल बाबा ना?
आज मी त्यावर त्याच कामावरती साहेब, मी माझं दुसरं कुठलंच काम नाहीये.
हां.
मी पूर्ण ताकदीनिशी
हां. हं.
त्यांच्या सगळ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. जर समजा आज आणि उद्यापासून जर निरोप नाही भेटला तर मी स्वतः इथून न निरोप घेता मी डायरेक्ट मुंबईमध्ये असेन.
हां. हं.
मग तिथे मी उद्धवसाहेब ठाकरेंना भेटेन,
हं.
तुमचे राज ठाकरे साहेबांना भेटेन, जेवढे मंत्री महोदय तिथं आहेत तिथं एक दोन दिवस थांबून मी जेवढे लोक आहेत सगळ्यांना भेटून माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटण्यासाठी काही करता येईल त्या पद्धतीचा शंभर टक्के प्रयत्न करेन.
हं. बरोबर. बरोबर, बरोबर. आपलं जे आश्वासन दिले आहे बाबा आणि आपले जे प्रतिसाद आहे असंच प्रश प्रतिसाद प्रशिक्षणार्थींना असू द्या आणि वेळात वेळ काढून टाईम दिला आणि बोलले याचा आभारी बाबा.
वेळ तर तुमच्यासाठीच काढलेला आहे. या मुलांना एक वेगळी चालना, एक वेगळी भरकटत न जाता एक माध्यम झालं परमेश्वराच्या कृपेने की ह्या मुलांना मार्गदर्शन करण्या आणि ह्या सगळ्यांची माझ्याकडे एक आशा लागून राहिलेली आहे.
हं. बरोबर.
प्रत्येकांचे मेसेज बघतोय, प्रत्येक कुठल्या गावातून कोण बिचारा बोलतोय मला काहीच माहित नाही. मी फक्त नंबर सेव्ह करतोय आंदोलन म्हणून, फक्त आंदोलन म्हणून सेव्ह करतोय.
बरोबर, बरोबर. बरोबर.
ते कुठलं आहे, काय आहे, गाव कोणतं आहे, किंवा मला उपयोगाला येईल का, मला भेटेल का, या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता एक निर्मळ मनाने यांना मदत करायचं ठरलंय ठरवलंय मनामध्ये आणि त्या पद्धतीची भूमिका ठेवून मी वाटचाल करतोय आणि माझी दिशा त्याच लेवलची असणार आहे.
बरोबर. बरोबर.
मी तुमच्या सर्वांच्या सोबत असणार आहे, काळजी करू नका.
बरोबर. बरोबर.
फक्त एवढंच करा की मला फास्टमध्ये छत्तीस जिल्ह्यामधून किती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणच्या अंतर्गत मुलं काम करतात या संदर्भाची माहिती आणि माझ्यासोबत किती जण येणार आहेत या संदर्भाची माहिती, अशा दोन माहित्या मला तुम्ही तुमच्या माध्यमातून असेल किंवा तुम्ही स्वतः फोनद्वारे असेल मला लवकरात पोहोच करण्याचा प्रयत्न करा.
बरोबर. बरोबर. हो, हो. नंदुरबार प्रशिक्षणार्थ्यांचे विशेष आवाहन काय करणार? मार्गदर्शन एक.
खूप चांगल्या पद्धतीने आपण मोठ्या संख्येने चार तारखेला आलात, पण आपली थोडी गैरसोय झाली त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
बरोबर.
तिथं जरी मी तिथं नसलो तरी माझं नेतृत्व नसलं किंवा तिथं बाकीचे मंडळी, पण तिथून त्यांनी प्रयत्न केला, पण बाकी काही त्यांनी प्रयत्न केला असेल, पण ते आता ते त्या ठिकाणी सगळ्याच गोष्टी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी माणसं आल्यानंतर थोडी गैरसोय होते शंभर टक्के.
बरोबर. बरोबर. हं. हं.
पण तरी देखील आपण खचून न जाता आपण एखाद्या घरामध्ये गेलो, आपल्याच घरातल्या एखाद्या कार्यामध्ये आपण थोडं उपाशी राहिलो किंवा आपण एका घरामध्ये गेलो तिथं एखाद्या गोष्टीचे हे झालं तर आपण त्यावरती न खचून जाता एकाच गोष्टीमध्ये आपण शर्यत मध्ये भाग घेतलेला आहे पण अजून जिंकलेलं नाहीये, त्यामुळे हाराचा प्रश्नही निर्माण होत नाहीये.
हं. बरोबर. हं. हं. बरोबर. बरोबर.
आपण काळजी करू नका, आपल्या मी सोबत असेल.
बरोबर.
नंदुरबार जिल्ह्यातल्या तमाम जेवढी मुलं त्या ठिकाणी त्या मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षणाअंतर्गत चार तारखेला आले होते त्या सर्वांना मी खूप शुभेच्छा देतो आणि शंभर टक्के आपल्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो अशी पांडुरंगाच्या चरणी, बागडेबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
चालेल, धन्यवाद.
हो, हो. धन्यवाद बाबा. धन्यवाद, धन्यवाद. आपल्या एवढा वेळात वेळ काढून टाईम दिला म्हणून धन्यवाद आणि प्रशिक्षणार्थींसाठी आपण जे करत आहे त्यांना त्या कार्याला प्रशिक्षणार्थींसाठी न्याय भेटायला पाहिजे, एवढाच आशीर्वाद हवा आहे आपला बाबा. ठीक.
शंभर टक्के मला काय अडचण नाही. मी पण आता एक आमदार साहेबांना भेटण्यासाठी चालू आहे आणि आपण बोलून घेऊन पुढे माझं नियोजन ठरेल.
हां, हां. ठीक आहे. ठीक आहे बाबा. ठीक आहे. धन्यवाद, धन्यवाद. ठीक.
धन्यवाद. ओके. रामकृष्ण हरी. राम.
रामकृष्ण.